अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, मग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज वैशाख बुद्ध पौर्णिमा आहे. प्रत्येक वर्षी वैशाख मासात येणाऱ्या पौर्णिमेला आपण भगवान बुद्धांचा जन्मदिवस साजरा करतो. त्यामुळे या पौर्णिमेला आपण बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतो. बघा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, आपल्या घरात चहूबाजूने पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी, घराची आणि कुटुंबात असणाऱ्या प्रत्येक सदस्याची प्रगती होण्यासाठी पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या पौर्णिमेचे अत्यंत प्रभावी असे काही विशेष उपाय सांगणार आहे. मग आज संध्याकाळी जर तुम्ही या काही ठिकाणी दिवे लावले, दिव्यामध्ये या काही वस्तू घातल्या आणि त्याच्यासोबत जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात असणारं जे काही दारिद्र्य आहे हे कमी होत जाईल, मनातील इच्छा पूर्ण होतील, माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील आणि घरामध्ये चहूबाजूने पैशांचा ओघ वाढता राहील. बऱ्याच वेळा आपण घरातले सगळे व्यक्ती कमावते असतो, घरामध्ये आपण जेवढे सदस्य असतो ते कष्ट करत असतो. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की खूप कष्ट करूनही, खूप मेहनत करूनही त्याचा लाभ होत नाही. कितीही मेहनत केली किंवा कितीही <clears throat> कष्ट केले तरी त्या कष्टाचं चीज होत नाही, हवं तसं फळ मिळत नाही. मग याच कष्टांसोबत, याच मेहनतीसोबत जर आपण काही उपाय करायला सुरुवात केले तर त्या उपायांनी आपल्या कष्टांना, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळते. आणि जेव्हा जेव्हा आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळते तेव्हा लक्षात ठेवा, आपल्या नशिबात नसणारी जी गोष्ट आहे ना तीही आपल्याला मिळून जाते. म्हणून वेळोवेळी सांगितलेले जे काही उपाय असतात विशिष्ट तिथीचे, हे आवर्जून करा. याने तुमच्या आयुष्यात न सुटणाऱ्या समस्या सुटत जातील, पैसा येत जाईल, नशिबात नसेल तेही तुम्हाला मिळत जाईल. आता सगळी सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचं महत्त्व हे विशेष असतं. कारण पौर्णिमा ही संपूर्णपणे भगवान श्री हरी विष्णू आणि तुळशी मातेसाठी समर्पित असते. बघा, पौर्णिमेच्या दिवशी असंख्य ठिकाणी तुळशीचं व्रत धरलं जातं, तुळशीची सेवा केली जाते, बऱ्याच गोष्टी केल्या जातात. या दिवशी तुळशी मातेचा जो प्रभाव आहे हा आपल्या अवतीभोवती खूप जास्त असतो आणि या प्रभावात तुळ तुळशीची तुम्ही एखादी सेवा केली तर ती सेवासुद्धा खूप प्रभावी असते. म्हणून काय करायचं, संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण दिवे लावतो, दिवे लागण्याची जी वेळ होते त्यावेळेस तुळशीच्या समोर तुम्हाला एक छान चौमुखी कणकेचा दिवा लावायचा आहे. छान कणिक घ्या, आपल्या घरामध्ये असणार तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ, थोडं पाणी घाला त्याच्यामध्ये, बाकी हळद किंवा मीठ काहीच नाही, फक्त कणिक, त्याच्यामध्ये थोडीशी थोडंसं मीठ, ते मळून छान त्याचा एक दिवा बनवायचा, चार वाती घालायच्या.
आणि हा दिवा तुळशीच्या समोर लावायचा. जेव्हा तुम्ही तो दिवा लावाल तेव्हा लक्षात ठेवा, त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. जर आज पौर्णिमा तिथीला तुपाचा लावा सॉरी तुपाचा दिवा जर तुम्ही तुळशीच्या समोर लावलात तर तुमच्या आयुष्यात असणारं दारिद्र्य दूर होते, लक्ष्मी खेचून येते आणि पैशांच्या म्हणजे आर्थिक समस्या सुटत जातात. जे तूप तुम्ही घातलेलं आहे त्या दिव्यामध्ये त्याच्यावरती दोन फुलवाल्या लवंगाही घालायच्या आहेत. तुळशी मातेला हात जोडून नमस्कार करायचा आहे, प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिथे बसून कनकधारा किंवा महालक्ष्मी अष्टकम या स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही एक सेवा ही एक सेवा जर तुम्ही आज पौर्णिमेला तुळशीच्या समोर केली, लक्षात ठेवा पुढची पौर्णिमा येण्याच्या आत तुमच्या असंख्य पैशांच्या अडचणी सुटून जातील. आता दुसरी सेवा, दुसरा उपाय जो आहे तो पिंपळाच्या झाडाजवळ. बघा, पिंपळाच्या झाडावरती दैवी शक्तीचा वास असतो आणि पौर्णिमा तिथीला हा दैवी शक्तीचा वास अत्यंत जागृत असतो. तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ पिवळ्या मोहरीचा एक छान दिवा लावायचा आहे. पिवळ्या मोहरीचा पिवळ्या मोहरीचं तेल कुठेही जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. समजा पिवळ्या मोहरीचं तेल नाहीच भेटलं तर मग काळ्या मोहरीचं तेल सगळ्याच किराणा दुकानामध्ये असतं, तुम्ही काळ्या मोहरीचं तेल घातलं तरीही चालेल. कुठला एक मोहरीचा तेलाचा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. मातीची पणती लावा, कुठलाही लावू शकता. त्याच्यानंतर पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तिथे बसून तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला सांगायच्या आहेत. शिवाय ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जो लावलेला दिवा आहे तो तिथेच सोडायचा आणि घरी यायचं. जर तुम्ही आज पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर तुमच्या आर्थिक समस्याही सुटतील, कुठले दोष लागलेले असतील त्यातून मुक्तता होईल, काही इडापिडा त्रास देत असतील तर त्या इडापिडाही तुमच्या आयुष्यातून कायमच्या दूर होतील. याच्यानंतर तिसरा दिवा तुम्हाला लावायचा आहे तो रात्री, जेव्हा चंद्रोदय होईल. बघा, जेव्हा चंद्राचा प्रकाश, आता ॲक्च्युली मी पण बघितलेलं नाही आजचा चंद्रोदय कधी आहे, पण जेव्हा कधी रात्री नऊ साडेनऊ दहाच्या आसपास जेव्हा कधी चंद्रोदय असेल, तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा चंद्राचा प्रकाश येताना दिसला की त्यावेळेस <clears throat> एक छान दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल घालू शकतात किंवा तूप घालू शकतात, काहीही चालेल. पण जो कुठला दिवा तुम्ही घेतलेला आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत. दोन हिरव्या वेलच्या घालून त्यामध्ये एक कवडी घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला आज रात्री चंद्राच्या प्रकाशात ठेवायचा आहे. कमीत कमी तुम्हाला एक तास तरी चंद्राच्या प्रकाशात हा दिवा तेवत ठेवायचा आहे आणि त्या चंद्राच्या प्रकाशाकडे बघून तुम्हाला तुमची इच्छा सांगून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. एक तास झाला, अर्धा एक तास, की त्याच्यानंतर तो जो दिवा आहे तो तिथून उचलायचा.
हा दिवा उचलायचा आणि दिव्यामध्ये घातलेली कवडी आणि दोन हिरव्या वेलच्या दोनही गोष्टी दिव्यातून काढायच्या. दिवा पेटताच असेल तर देवघराच्या समोर ठेवा, विझलेला असेल तर तो घासण्यासाठी घ्या. दिव्यामध्ये घातलेली हिरवी वेलची आणि जो एक रुपयाचा सिक्का आहे या दोनही गोष्टी स्वच्छ एखाद्या कापडाला पुसा. एखाद्या का कापडातच किंवा कागदामध्ये दोनही गोष्टी बांधा आणि आज पौर्णिमा तिथीपासून चंद्राच्या प्रकाशात ठेवलेले हे अभिमंत्रित झालेले एक रुपयाचा सिक्का आणि हिरव्या वेलच्या कायम आपल्यासोबत ठेवा. याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील, नेहमीच तुमच्याकडे सकारात्मकता येत जाईल, पैशांच्या वाटा खुला होत जातील, प्रत्येक क्षेत्रात यशाची प्रगती होईल. आता ज्यांच्या घरात खूप नकारात्मकता आहे, बाधा, इडापिडा, क्लेश, कलह काही केल्या घरातून कमीच होत नाहीये, अशा प्रत्येक व्यक्तीने आज पौर्णिमेला एक मोहरीच्या तेलाचा दिवा बनवायचा. एक मुखी मातीची पंटी किंवा कुठलाही दिवा घ्या, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल घाला, छान वात घाला, हा दिवा पेटवून घरातल्या चारही कोपऱ्यांना फिरवा. चारही कोपऱ्यांना फिरवायचा, घराच्या बाहेर यायचं मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर येऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा हा दिवा उतरवायचा. दारावरून सात वेळा दिवा उतरवून झाला की उंबरठ्याच्या समोर हा दिवा पौर्णिमा संपेपर्यंत रात्रभर ठेवून द्यायचा. रात्री ती विझला काहीही झाला तरी चालेल, फक्त जेव्हा मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवाल तेव्हा तो आपल्या दाराच्या समोर असला पाहिजे. मग हा उपाय केल्यानंतर घरातील सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये असणाऱ्या अद्भुत शक्तींचा नाश होईल, घरात सकारात्मकता येईल, इडा पीडा, क्लेश, कलह, संकट सगळं काही दूर होईल. <clears throat> तुम्हाला सांगितलेले हे सगळेच उपाय अत्यंत प्रभावी आहेत. कुठलाही उपाय तुम्ही करू शकतात. एक दिवा लावा, दोन लावा, पण आज पौर्णिमा तिथीला दीपदान अवश्य करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.